नमस्कार, मी सुहासिनी, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीचे डोसे बनवणार आहोत. मी इथे दोन वाट्या सालीची मुगाची डाळ घेतली आहे आणि पाऊण वाटी तांदूळ घेतले आहेत आणि हे मी रात्री भिजत टाकले होते. आता मी सकाळी ह्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि हे आता जारमध्ये घेऊन वाटून घेणार आहे. आणि वाटताना त्यात मी एक चमचा जिरं आणि एक मोठा कांदा कापून घेते. आपण यात हवं असल्यास आलं आणि कोथिंबीरही टाकू शकतो. मी फक्त कांदा आणि जिरं टाकलंय. आता उरलेली डाळ आणि तांदूळ मी मिक्सरमधून परत वाटून घेते. हे आपल्याला एकदम बारीक गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटून झालेले आहेत. आता दोन बॅचमध्ये वाटल्यामुळे पहिल्या मिक्सर वेळी मिक्सरमध्ये मी जिरं आणि कांदा टाकला होता, दुसऱ्या वेळी टाकला नव्हता, म्हणून मी आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. चांगलं स्टर करून घेतलं की ते एकजीव होईल. आता मी ह्यात चवीपुरते मीठ घालणार आहे. मीठ घातल्यावर आता मी परत एकदा स्टर करून घेणार आहे. आता हे मिश्रण मी पाच ते दहा मिनिटं याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देते. हे आपल्याला फर्मेंट करायचं नाही आहे, लगेच करायचे आहे डोसे, पण त्याआधी मला चटणी करायची आहे. या डोस्याबरोबर आपल्याला एक छान खमंग अशी चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी अर्धा नारळ घेतला आहे. हा मी ओला नारळ किसून घेतला आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी आंबट कैरी घेतली आहे. कैरीची साल काढून मी त्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि दोन तीन लाल मिरच्या घेतल्या आहेत. ह्या ही बेडगी मिरची आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये घेणार आहे. यात मीठ घालून मिक्सरमधून वाटून याची चटणी करून घेते. ही चटणी डोस्याबरोबर खूप छान लागते, थोडीशी आंबट तिखट.
आता ही मी चटणी वाटून झालेली आहे. आपल्याला याला एक अशी खमंग अशी फोडणी द्यायची आहे. मी एका बोलमध्ये चटणी काढून घेतली आहे आणि त्याच्यावर आता फोडणी देते. आपली चटणीही तयार आहे आणि डोश्याचं बॅटरही तयार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, जास्त पातळ करायचं नाही आहे. एका भिडाला मी तेल लावलं आहे आणि त्याच्यावर एक ते सव्वा चमचा पीठ घेतलं आहे आणि मी हा जाडसर डोसा टाकला आहे. त्याच्यावर सिमला मिरची, टोमॅटो, कोबी आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि आता मी त्याच्यावर थोडंसं चीज किसून घालते. हा डोसा मुलांना अतिशय आवडतो. आपल्याला हा डोसा एका बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता मी याच्यावर दोन तीन मिनिटं एक झाकण ठेवून हा एका साईडने भाजून घेणार आहे. दोन मिनिटानंतर डोसा उघडून पाहायचा आहे. आता हा परतायचा आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकलं आहे. आता हा परतून दुसऱ्या बाजूनेही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे की आपला डोसा तयार आहे. हा डोसा चटणीबरोबर, सॉसबरोबरही छान लागतो आणि थोडासा पौष्टिक पण असतो, कारण यात आपण भाज्या टाकल्या आहेत, चीज टाकले आणि mugache dose असल्यामुळे मुलांना healthy dosa देऊ शकतो आपण. पहा, आपला डोसा तयार आहे. हा मी काढून घेते. आता आपण प्लेन डोसा करायचा आहे. त्यासाठी मी एक नॉनस्टिकचा पॅन ठेवला आहे. त्याच्यावर तेल लावून मी टिश्यू पेपरने साफ करून घेतला, तेल काढून घेतलं आहे आणि आता त्याच्यावर पाणी मारून टेम्परेचर थोडंसं लो करून मग नंतर त्याच्यावर आपल्याला एक चमचा पीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित पातळ डोसा करून घ्यायचा आहे. हा डोसा तव्यावर पसरल्यानंतरही आपण कोथिंबीर कांदा टाकला तरीही चालतो, पण मी कांदा आधीच वाटताना टाकला होता. मी आता कोथिंबीर टाकली आहे आणि हा एकदम कुरकुरीत होतो, कारण फक्त मुगाचा डोसा केला तर तो नरम पडतो, पण यात आपण पाऊण वाटी तांदूळ, दोन वाटी मुगाची डाळ होती त्यात पाऊण वाटी तांदूळ टाकलेत आणि तांदळामुळे हा डोसा एकदम कुरकुरीत होतो. बाजूच्या कढाई भाजल्या पाहिजेत म्हणून थोडासा तो आपल्याला तवा हलवून भाजायचा आहे.
परतलाय पहा, कडेलाही भाजलाय. जर तवा तिथेच ठेवला तर बर्नरच्या फ्लेम बाजूला लागत नाही. हे पहा कसा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. आणि आपल्या खमंग अशा चट चटणीबरोबर हा डोसा आपल्याला सर्व करायचा आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.